नमस्कार, डेली निर्मोला ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता व्हॅकेशन सुरू झालेत मंडळी, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलं घरीच आहेत. एरवी तर आपण टिफिनसाठी काय रोज बनवायचा हा तर आपल्या डोक्याला एक प्रश्न असतोच, पण आता मुलं घरी आहेत आणि त्यांच्यासुद्धा अपेक्षा असतात की आता अभ्यासाचा कुठलाही ताण नाही आहे, तर आपल्याला छान छान असे पदार्थ बनवून खायचे आहेत किंवा आपल्याला छान छान पदार्थ मम्मा बनवून देईल अशी त्यांची अपेक्षा असते. तर त्यासाठी आता वेगळे पदार्थ काय बनवायचे हा एक सर्वांना प्रश्न असतो. तर त्याच प्रश्नाचं आज आपण एक उत्तर मिळालेलं आहे. तर आज आपण एक छान असे पौष्टिक ढोकळे बनवत आहोत की ज्यामध्ये पालक आणि इतर आपल्याला पौष्टिक पदार्थ मिळणारच आहे की जेणेकरून मुलांना चवही मिळेल आणि छान वेगळं काहीतरी खाल्ल्याचा आनंदही मिळेल. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सरमध्ये आपल्याला हे पदार्थ बनवायचं, तर त्यासाठी इथे मिक्सरमध्ये मी मूठभर पालक घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तशीच आखी घेतली, न चिरताच वापरलेली आहे. त्यामध्ये साधारण 1.5 वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, तसंच चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडा ओवा टाकायचा, तसंच इथे जिरं आणि बडीशोप घेतलेली आहे, तीसुद्धा मिक्सरच्या भांड्यातच टाकायची. 2 चिमूट हिंग टाकायचं. इथे हे एकदम झटपट होणारे ढोकळे आहेत, हाताने फेटण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथे एक पोह्याचा चमचा म्हणजे सपाट एक पोह्याचा चमचा भरून मी लिंबूचं सत्व घेतलेलं आहे किंवा सायट्रिक ॲसिड म्हणतो आपण ते घेतलेलं आहे, ते मिक्स करायचं. तसंच चवीनुसार म्हणजे आपल्याला आंबट हवं असेल खूप तर साखर कमी टाका किंवा छान असं आंबट गोड बॅलन्स करायचा हिशोबाने तुम्ही साखर तुमच्या अंदाजाने टाकू शकता. तर इथे मी साधारण 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. जर समजा पातळ झालं तर आपण वरून अजून पीठ मिक्स करू शकतो. तर थोडंसं पातळ झालं कारण की पालक आहे, पालकचं पाणी सुटतं. तर मी सुद्धा हे पहिल्यांदाच बनवले आहेत पालक टाकून, त्याच्यामुळे मलाही एवढा अंदाज आला नाही, म्हणून मी अर्धी वाटी म्हणजे साधारण आपल्याला पूर्ण 2 वाट्या भरून बेसनचं पीठ ह्यामध्ये वापरलेलं आहे आपण. तर आता इथे मी एका भांड्याला म्हणजे आपल्या डाळ तांदूळ आपण भाताला कुकर लावतो त्या डब्यामध्ये मी थोडंसं तेल लावलं आहे आणि हे मिश्रण आहे ना पुन्हा एकदा मिक्स करणार आणि थोडंसं त्याच्यामध्ये चमचा 2 चमचा आपण तेल टाकायचं, तेलसुद्धा मिक्स करायचं. तसंच यामध्ये एक पोह्याचा चमचा सपाट चमचा भरून खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि तोसुद्धा मिक्स करून घ्यायचा. तुम्ही हाताने फेटू शकता किंवा मिक्सरमध्ये एक 30 सेकंदभर फिरवायचं, म्हणजे छान मिक्स होतं मिश्रण. आपण त्या डब्याला तेल लावलेलं आहे, त्या डब्यामध्ये मिश्रण ओतून घ्यायचं आणि फटाफट आपण एका साईडला कुकरसुद्धा गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यात साधारण 1 ते 1.25 ग्लास आपण पाणी टाकले, एक जाळी ठेवली, त्याच्यात लिंबाचं पण साल टाकले जेणेकरून कुकर काळा होणार नाही. तर साधारण 20 ते 25 मिनटं छान कुकरला वाफ भरू द्यायची, सिटी काढून घ्यायची म्हणजे छान वाफ होतात.
ढोकळा तयार होतो. बघा अशा पद्धतीने ढोकळा छान बॅटर तयार झालेला आहे, ढोकळा बनवून झालेला आहे. तर तो आपण एक साधारण 10 मिनटं त्याला रेस्ट द्यायची. तोपर्यंत आपण फोडणीसाठी त्याला पाणी बनवूयात गोड आंबट. तर तुम्हाला फक्त तेलाचं फोडणी बनवायची तर तेलाची फोडणी बनवू शकतात किंवा त्यामध्ये गोडाचं पाणी वेगळं बनवून घेऊ शकतात आणि नंतर मिक्स करू शकतात. तर इथे कढईमध्ये थोडं जास्त तेल घेतलेलं आहे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, थोडंसं लसूण आणि लसूण ऑप्शनल आहे. हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, कढीपत्ता टाकलेला आहे. छान खमंग फोडणी झाली की त्यामध्ये अगदी 2 चिमूटभर आपण हिंग टाकायचं. हिंगसुद्धा छान तळल्यानंतर त्यामध्ये अर्धा ते 1 ग्लास आपण पाणी टाकायचं. म्हणजे आपल्याला किती गोड पाणी बनवायचे त्या अंदाजाने आपण तुम्ही ते पाणी बनवू शकता. त्यामध्ये थोडीशी सायट्रिक पावडर टाकायची आणि थोडं साखर टाकायची चवीनुसार. छान आंबट गोड पाणी बनवून घ्यायचं. तोपर्यंत आपलं ढोकळ्याचंसुद्धा भांडं थंड होतं आहे. ढोकळा जे थंड झालेला आहे, नॉर्मल झाला आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकता किती छान स्पंजी झालेला आहे, असं सॉफ्ट असं झालेलं आहे ढोकळा. तर आपण आता कट करून घ्यायचं. आपल्याला आवडीनुसार तुम्ही डायमंड शेपमध्ये कापू शकता, चौकोनी कापू शकतात. बघा कापतानासुद्धा किती छान स्पंजी दिसतो आहे. तर छान आता ढोकळे कट करून घ्यायचे. तर तुम्हाला वाटलं की मध्ये थोडंसं ओलसर आहे तर तुम्ही एक 5 ते 7 मिनटं अजून वाफवून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने ढोकळे तयार आहे. आणि मस्तपैकी त्यावरती आपण तयार केलेली फोडणी छान स्प्रेड करायची. आपल्या आवडीनुसार आंबट गोड पाणी त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात. हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉस किंवा तुम्ही शेजवान चटणी त्याच्याबरोबरसुद्धा हे ढोकळे छान लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर लहान मुलांना आपण पौष्टिक तर द्यायचंच असतं आणि वेगवेगळे पदार्थही त्यांना म्हणजे हवे असतात. तर तुम्ही अशा पद्धतीने हे ढोकळे बनवून त्यांना खुश करू शकतात आणि घरातली मंडळी, इतर मंडळीसुद्धा या पदार्थाने खुश होतील. तर चला मंडळी, तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.